नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्टील कारखान्यात निर्माणाधीन चिमणी कोसळली, तीसहून अधिक मजूर अडकले, चार जणांचा मृत्यू. मनोज जरांगे पाटील यांचा धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल, केले अत्यंत गंभीर आरोप. मोदींची याचिका फेटाळली, ठाकरेंना जोरदार धक्का, हायकोर्टाकडून mahayuti ला मोठा दिलासा. सांगली जिल्हा बँकेची दोनशे चौसष्ट कोटी थकबाकी, सहा संस्थांकडील थकीत वसुलीसाठी रिझर्व्ह बँकेचा दबाव. संतोष देशमुख हत्या, आज जालन्यात जनआक्रोश मोर्चा. गंभीरने माझ्या कुटुंबाला शिव्या दिल्या आणि क्रिकेटरचा गौतमवर गंभीर आरोप. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना सोडून देणार, अंबादास दानवे यांनी व्यक्त केला संशय. सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी काँग्रेसने पुढाकार घ्यावा, कारण इंडिया आघाडी तुटली तर पुन्हा बनणार नाही, संजय राऊत. मी ड्रग्ज, स्मोकिंग आणि मद्यपान, मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत काय म्हणाला जॉन अब्राहम. तीन पिढ्यांपासून गुन्हेगारी क्षेत्रात महाराष्ट्र, गोवा, गुजरातमध्ये धुमाकूळ, बारा चोरांची टोळी गजाआड. भाजपाचा विजयी आमदार पवार गटाकडून लढायला तयार होता, काँग्रेसने सतरा दिवस घोळ घातला, संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. एक्सपायर झालेल्या तारखा बदलण्याचं काम जीवावर बेतलं, बाटल्यांच्या स्फोटात कुटुंब होरपळलं. चॉकलेट घेण्यासाठी लहान मुलाला हटकलं, वडिलांना कळताच कोयता दाखवत दहशत आणि दुकानाची तोडफोड. अठरा वर्षाच्या तरुणाला बेदम मारहाण, दोन महिने मृत्यूशी झुंज, अखेर दुर्दैवी अंत. न्यायासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आक्रमक. खेळता खेळता अनर्थ घडला, मित्राची मस्ती चिमुकल्याच्या जीवावर बेतली, तरुण अंगावर पडल्यानं दोन वर्षाच्या मुलीचा मृत्यू. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.